मी प्रमोद. अलीकडे आपण पाहतोय की विधवा प्रथा आणि विधवा प्रथाच्या स्वावलंबनासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार अनेक योजना राबवत आहे. अशीच एक महाराष्ट्रामधली ग्रामपंचायत नराळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी नऊ ऑक्टोबर सॉरी नऊ ऑगस्टला क्रांती दिन दिवशी एक क्रांतिकारक ग्रामसभेमध्ये निर्णय झालेला आहे आणि तो म्हणजे त्या गावातील विधवा महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि त्या योजनेचं नाव आहे श्रमशक्तीद्वारे ग्रामीण विधवा सन्मान योजना. म्हणजेच श्रमशक्ती, श्रम करा, मोबदला घ्या. आता ह्याच्यातलं वैशिष्ट्य काय आहे की ही योजना फक्त विधवा महिलांसाठी आहे, कारण विधवा महिला ह्या समाजाने टाकून दिलेल्या महिला, वंचित महिला आणि त्यांना समाजामध्ये आणण्यासाठी सन्मान दिलेला आहे. म्हणजे त्यांना रोजगार ती तीनशे रुपये रोज मिळणार तीस दिवस म्हणजे एक महिना, आणि त्याच्यातले दीडशे रुपये हे ग्रामपंचायत देणार. दीडशे रुपये शेत ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ती महिला कामाला जाणार आहे ते दीडशे रुपये शेतकरी देणार, म्हणजे असं एकूण तीनशे रुपये. शेतकऱ्याच्या शेतामध्ये जी काम असेल ते तिला करावं लागणार आहे. अत्यंत जड काम म्हणजे धोकादायक काम तिला करता येणार नाही, ही अट आहे. मग खुरपायचं, घास कापणे, ज्वारी काढणे, गहू काढणे, म्हणजे शेतातली जी कामं असतील ती ती करणे. आता त्याच्यामध्ये या योजनेमध्ये निधी कसा येणार, तर ग्रामपंचायत काय निधी टाकणार आणि शेतकरी काय निधी टाकणार. अनेक इतर लोकांना ते आव्हान करणार आहेत. कंपन्या आहे, C S C S R आहे, केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, एन जी ओ आहे, गावातले काही देणगीदार लोक आहेत आणि गावातून बाहेर नोकरीला असणारे काही लोक त्यांना स सहकार्य करणार आहेत. ही योजना नाविन्यपूर्ण आहे.
ही योजना सक्सेस करण्यासाठी ग्रामसभा मजबूत झालेली आहे. आता ते लवकरच खातं काढणार आहेत, त्याच्यामध्ये शेतकरी निधी टाकील. आता ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने सुद्धा जिल्हा परिषदकडे काय निधी असतो महिला व बाल कल्याणकडे, अशा वंचित महिलांना काही सपोर्ट करण्यासाठी, सहकार्य कर करण्यासाठी तो देखील त्यांना मिळू शकतो. सेस फंड आहे तो देखील मिळू शकतो. तर आत्ता पैशाची तरतूद कायमस्वरूपी पैशाचे गॅरंटी देण्यासाठी त्या ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीच्या जागे जागेत फळझाडं लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि नंतर पुन्हा चार पाच वर्षांनी त्याच्यातलं येणारं उत्पन्न काही ते ह्या योजनेसाठी वापरायचा असं त्यांचं नियोजन आहे. आत्ता त्या महिलांना सन्मान मिळावा म्हणून त्यांना सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग मिळणार आहे. म्हणून त्यांनी उद्याच्या पंधरा ऑगस्टला विधवा महिलाच्या हस्ते झेंडावंदनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. खूप चांगला उपक्रम आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ह्या दहा महिलांना ते ओळखपत्र देणार आहेत फोटोसहित आणि पुन्हा तपशील राहणार किती तारखेला कुणाच्या शेतकऱ्याकडे त्यांनी काम केलंय, कामाचा प्रकार कोणता असेल आणि मग किती दिवस झाले, त्या पद्धतीने ग्रामपंचायत त्या महिलेच्या बँकेत ते पैसे पाठवणार. त्याच्याबरोबर हजेरी लावण्यासाठी एक सुपरवायझर म्हणून विधवा महिलामधली शिकलेली एक मुलगी ठेवणार किंवा महिला, आणि ते त्यांची हजेरी लावणार, देखभाल करणार. जर एखादी महिला आजारी पडली तर ताबडतोब तिला सरकारी दवाखान्यामध्ये पोहोच करायची जबाबदारी ग्रामपंचायतीची. जर समजा काम करताना किंवा साप चावला, विंचू किंवा काय वीज पडली आणि ती महिला मरण पावली तर तिच्या वारसांना दहा हजार रुपये तिला नुकसान भरपाई द्यायची तरतूद केलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी त्यांना इतर सरकारी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ग्रामपंचायत संबंधित विभागाशी संपर्क साधून त्यांची कागदपत्र सर्व पूर्तता करून त्यांना इतरही योजनेचा फायदा मिळणार आहे. मग तो संजय गांधी निराधार असेल, इंदिरा गांधी असेल किंवा बाल संगोपनची त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय असेल किंवा इतर कुठल्या समजा अनेक प्रकारच्या योजना आहेत. त्याच्यामध्ये आता ही योजना राबवताना फायदा काय आहेत? फायदा एक तर आर्थिकदृष्ट्या फायदा महिलांना, म्हणजे नऊ हजार रुपये तिला एका महिन्याचे मिळणार, तीनशे गुणिले तीस. आणि शेतकऱ्याचा फायदा, त्याला बी कमी खर्चामध्ये महिला मजूर मिळाल्या आणि फळझाडामुळं पर्यावरणचा फायदा, म्हणून त्याच्यातून उत्पन्न मिळणार. दीर्घकालीन उपक्रम ह्याच्यातून होऊ शकतो. ही योजना आता हळूहळू हळूहळू लोकांना माहिती व्हायला लागलेली आहे. आंतरराष्ट्रीय मीडिया, पी टी I सारख्याने ह्याचा लक्ष लक्ष केंद्रित केलेलं आहे. महाराष्ट्र टाइम्ससारख्या वृत्तसंस्थेने दखल घेतलेली आहे. The week त्यांनी लक्ष घातलेलं आहे. अशा अनेक इंटरनॅशनल मीडियाने, प्रिंट न्यूजने याला प्रसिद्धी दिलेली आहे. आता ही योजना कायमस्वरूपी चालवण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे जुन्या रोजगार हमीचा निधी पडून आहे, म्हणून ही योजनेचा सस्टेनेबिलिटी होण्यासाठी आम्ही महाराष्ट्र शासनाला ही श्रमशक्तीद्वारे ग्रामीण विधवा महिला सन्मान योजनेचा या योजनेसाठी निधी एकोणीसशे सत्याहत्तरच्या वीस पागे यांनी निर्माण केलेल्या जुन्या रोजगार हमीच्या निधीतून ही योजना चालू करावी अशी मी शासनाला विनंती करतो. धन्यवाद.